नमस्कार मित्रांनो, जी महिला तुमच्यावरती फिदा आहे ते तुम्हाला हे शारीरिक इशारे नक्कीच देते आणि तेच आज आपण या आज या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्याकडे बघून क्यूटशी स्माईल देणं, पण मुलगी असे स्माईल देत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. कोणतीही मुलगी मुलगा दिसला की स्माईल देत नाही, पण जर कोणती मुलगी तुम्हाला बघून हसत असेल तर तुम्हाला ती लाईक करते. कारण मुलीला जेव्हा एखादा मुलगा आवडतो तेव्हा ती त्या मुलाला स्माईल नक्कीच पास करते. हा पण हसण्याचा अर्थ हा पण होत नाही की ती तुमच्यावरती प्रेम करते, कारण ती तुम तुम्हाला मित्र पण मानू शकत मानू मानत असेल आणि तुम्ही तिच्या हसण्याला प्रेम समजत असाल असंही होऊ शकतं. आता तुम्हाला असा विचार आला असेल की जर ती तुमच्याकडे बघून हसत असेल तर मग आपण कसं समजून घ्यायचं की ती बी तुम्हाला बी एफ समजत आहे का नाही, तर का ती तुम्हाला मित्र समजत आहे. तर तेव्हा मुलगी तुम्हाला बघून हसत असेल आणि हसताना लाजली असेल तर हा या गोष्टीचा चान्स आहे की ती तुम्हाला पसंत करते. नंबर दोन, तुम्हाला पाहून ती लाजते. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे, जर ती तुम्हाला पाहून लाजत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. म्हणूनच ही गोष्ट तुम्हाला समजून घेण्यासाठी जेव्हा पण तुम्ही तिच्या समोर येताना तेव्हा तिच्याकडे पहा की ती तुमच्याकडे पाहून लाजते का. जर असं होत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. तुम्ही समोर आला की ती ती तिचे कपडे व्यवस्थित करते. जर मुलगी असं करत असेल तर ती मित्रांनो तुम्हाला ती खरंच पसंत करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.